राधाची भक्ती, बासुरीची गोडी, लोणीचा स्वाद आणि गोपीचा रास, सर्व मिळून साजरा करू गोकुळाष्टमीचा दिवस खास. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, सगळ्यांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही जात आहे कार्तिकच्या स्टाफच्या इथे, जन्माष्टमीचं जेवण आहे, तर सगळ्या आम्हा सगळ्यांना त्यांनी इन्व्हाइट केलेलं आहे, तर आम्ही तिथेच जात आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि जर का नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया थोड्या वेळाने, बाय बाय. तर आम्ही तिघेही छान असे रेडी झालोत आणि निघालोत ताईच्या घरी जायला, म्हणजे कार्तिकच्या स्टाफच्या इथे जायला. पण इथूनच एका ऑफिसच्या स्टाफला पण घ्यायला जायचं होतं, तर मार्केटमधूनच गाडी टाकलेली होती आणि मार्केटमध्ये बघू शकता किती छान गणपती बाप्पा आलेले होते. तर आणि त्यानंतर ताईच्या घराच्या समोर अगदी स्वामी समर्थांचा मठ होता, तर तिथेही दर्शन करायला जायचे होते. आणि बघू शकता दर्शन करायला आल्यानंतर इतकं शांतता वाटत होती इथे. आणि माझी माझी भरपूर दिवसाची इच्छा होती की स्वामी समर्थांचे दर्शन करायला जायची, म्हणजे एक दोनदा असं झालं की जायचं जायचं असं ठरवलं, पण ते जाणं पॉसिबलच नाही झालं. फायनली आज तो दिवस उगवला आणि आम्ही आलोत कुठल्या तरी कारणाने इथे. आणि असं इतकं छान वाटलं, पहिल्यांदाच आलेली होती इथे, खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. आता ठरवलं की नेक्स्ट टाईम पण यायचं इथे म्हणून. त्यानंतर दर्शन वगैरे झाले, गर्दी अजिबातच नव्हती, संध्याकाळचा वेळ होता त्यामुळे गर्दी तर नव्हतीच जास्त. आणि इथे डुगूला पण नमस्कार कर म्हणत होते, तर त्याचं काहीतरी वेगळंच सुरू होतं. त्यानंतर ना इथे कार्तिक म्हणालेत की आपण नेक्स्ट टाईम परत येऊया. खूप छान वाटत होतं त्यांना पण, अशी एकदम शांतता वाटत होती. तर ते म्हणालेत की आपण परत येऊया. त्यांना माहीतच नव्हतं की इथे मठ आहे म्हणून, नाहीतर आमचं त्यावेळेस पण येणं झालं असतं, परत येणं झालं असतं, पण आम्हाला खरं म्हणजे कुठे आहे मठ हे माहीतच नव्हतं. तर बघू शकता स्वा स्वामी समर्थांचा मठ किती सुंदर आहे. तर एकदम स्पेस होती, खूप अशी मोकळीक होती जागा. त्यानंतर इथून आम्ही गेलो ताईला घ्यायला आणि निघालो तर डायरेक्ट श्रीकृष्ण दर्शन करायला, म्हणजे ज्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं त्यांच्या घरी जायला. त्यानंतर घरी आल्यानंतर इथे पुष्कळसे स्टाफ आलेले होते दर्शन करायला आमच्या अगोदरच. छान फोटो सेशन वगैरे सुरू होतं त्यांचं. आणि हे बघा आपले श्रीकृष्ण किती सुंदर इथे बसवलेले होते, तर किती छान त्यांची मूर्ती होती. तर त्यानंतर दर्शन वगैरे केले तिथे.
ह्या माझं म्हणजे पहिल्यांदाच होतं दर्शन करायला आलेले होते. तर मी इथे श्रीकृष्ण दर्शनासाठी मी पहिल्यांदाच आलेली होती. याच्या अगोदर कधीच कुठे गेलेली नाही मी. आम्हाला गेल्या वर्षीसुद्धा बोलवण्यात आलेलं होतं, पण बाबू छोटा असल्यामुळे मी काही आलेली नव्हती. त्यानंतर इथे जेवण वगैरे केलं आणि बघा किती छान डेकोरेशन केलेलं होतं. तर त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि निघालो घरी जायला. तर बाजूच्या घरीसुद्धा श्रीकृष्ण दर्शनासाठी बोलवलेलं होतं डुगूला. तर डुगू बघा गेला तर तिथे मस्त कसा बघतोय बघा.
ये प्रसाद घे, प्रसाद
टाटा का टाटा.
जा डुगू,
ये लवकर, प्रसाद घे, ये लवकर, प्रसाद घे,
जा डुगू,
ये लवकर, हे घे पेढा, पेढा अंदर ये, अंदर ये,
जा आतमध्ये जा बेटा.
इकडे ये, इकडे दारात नाही ये. पाया लागू जेवते का? नाही <laughs> जेवते इथे नाही. किती चांगला कृष्ण दिसत आहे तो. कृष्ण झाला.
हा, टाटा करा स्कोर, टाटा.
बाय बाय बाय.
बाय कर,
हा, फ्लाइंग घ्यायचं, फ्लाइंग.
फ्लाइंग किस दे आता सगळ्यांना. आता त्या काकू काकूच्या पाया पड, तुला प्रसाद दिली ना.
नाही, माझ्या पाया नाही पडू आज, आज नाही पडू.
चलो चला चला आता घरी चला.
चल पण आम्ही चाललो.
चल बेटा आता जायचं आहे. तर इथे त्या ताई म्हणत होत्या की आमच्या घरी श्रीकृष्ण चालेत, असंच त्यांचं सुरू होतं बोलणं. त्यानंतर इथे डुगूला पाळीव प्राणी भरपूर आवडतात, त्यामुळे तो मस्त खेळत होता इथे. असं काहीतरी डुगूला वेगळं दिसलं ना तर तो तिथेच रमून जातो. या इकडे. तर खूप उशीर झाला होता आणि रात्रही झाली होती, दहा वाजले होते, त्यामुळे लवकरात लवकर जायचं होतं आम्हाला घरी. डुगूला नाही का पाळीव प्राणी भरपूरच आवडतात पण. डुगू ये इकडे,
चला, आम्ही चाललो घरी.
चला चला घरी चला. बापा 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 बापा.
का अटकलो हो मॅडम? चला ना हो. का अटकलो तर?
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर निघालोत आम्ही मस्त घरी जायला. ओके, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.